नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं Mi Aagri NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे पोपटी रेसिपीसाठी. चिकन पोपटी बनवणार आपण. तर चला जाऊया आपल्या पोपटीच्या रेसिपीकडे. पोपटी करणार खास माणूस आपला रोहित.
जेवू लागले आहे.
हे बघ, एकटाच किचार, एकटाच काम करतोय.
ऐसा जरा बरं वाटतं.
बरं वाटते ना?
आता धुवील.
मग चला आता चिकन बिकन धुवू.
चिकन धुवून आणलंय.
मग चला मॅरिनेट करून दे चला.
पाला धुवायला लागते.
पाहिलं नंतर धुवू मटका भरताना.
कला कला सिर का कनेक्शन पेट से कैसा है वो नहीं समझ.
रोहितला जतीच बघ नागराज म्हणतो.
रोहित काय ऐक नाही बाकी आज.
आधा आधा फुल कॉम्पिटिशन आहे ना.
फ्लॅश. मित्रांनो, हा आणला आपण चिकन घरातनं स्वच्छ पाण्याने धुवून आणले आपण. आता याला आपण लावणार आहोत मसाले, दाखवतो तुम्हाला. टाक चल.
कती बघा.
हल्दी,
बस.
बस बस.
रोहित आहे.
आता ऍड करतोय आपण आगरी मसाला.
मी बाय बाय ना.
आता आपण ऍड करतोय आगरी मसाला.
बस ना.
बस बस.
एक
लाल तिखट, लाल तिखट,
टाक तू माझा हात बघ.
या काय असं आवाज येईल का?
लाल तिखट.
व्यवस्थित बोलला.
आणि ऐश्वर्या टाकतोय अद्रक लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट. मीठ घे, मीठ.
तिथं रोहित लाल.
कामात मीठ
टाक जरा
जरासं तेल टाकायचं.
तेल.
ते
बस बस, टाक चिकन त्याच्यात. याच्यात मिक्स करायला भेटणार नाही. आता बघा रोहित कामाचा पोऱ्या, एकदम शांत मुलगा आहे आमच्या ग्रुपमधला रोहित कडू. रोहित करते मस्त मिक्स. बघा
रोहित चाकून बघ रे, मीठ बरोबर आहे.
लाडलाय माका लाडलाय मुलगा.
मी नाही, तुम्ही बघा, मला नाही ते समजा खावाची माहिती आहे.
नाही चल, त्याच्या नावात मीठ टाकायचं.
हो बरोबर, उतरलं तू खाली.
मस्त आता आपण असं ठेवूयाला 10 मिनिटं. आता पुढची तयारी करूया आपण.
चाट.
चाट त्याला, चाट चाटून बघ.
आईचा बघ तू, मी मला नाही समजत.
मीठ आहे का बघ त्यान, मीठ आहे का बघ.
माझ्यात मी
आवाज घे देखील
आता आपण घेतोय शेंगा, धुवून घेतोय आता आपण.
बुशिंगा.
हे बघ, कामाचा मुलगा तुम्हाला तर माहितीच असेल, एकटाच बिचारा काम करतो आमच्या ग्रुपमध्ये, बाकी आम्ही सगळे फुकटचे खायला येतो ना रोहित, बरोबर ना?
अनिकेत जरा विचार करू ना, आपलं पाणी कमी आहे, अंग नको तू. बाबा बाबा
<laughs> अंग धू, अंग धू, शेंगांचा अंग धू.
आणि अर्धी खाली.
तेच पाण्याने बीजा बी शिंगा तू.
तुरीच्या शेंगा आता ठेवतोय आपण.
बस बस,
क्वार्टरला दोन वाट दीड बॉटल.
हे बघा, याच्या खास लाईट मारले आपण, तुम्हाला एकदम क्लिअर चेहरा दिसण्यासाठी.
एक शिंग मी मातींजरी थांब.
<laughs> मग आज त्यांचे काय घेतं. चला तर पोपटीचा मटका भरायला घेऊया. सर्वात आधी आपण टाकतोय खाली बेसवर भांबटीचा पाला, पाहू शकता तुम्ही. पोपटी भरायला सुरुवात करूया आपण. हे चल, हा घे शेंगा.
टाकू.
ती व्हिडिओ टाक ना सर, शेंगा टाकताना तुला पाहिजे का?
सर्वात आधी आपल्या शेंगा आता आपण ऍड करतोय वरती मीठ
चवीनुसार.
चवीनुसार, अंदाजाने.
चवीनुसार लेर लावते मिठाची.
लेर
म्हणजे गाईज
तुरीच्या शेंगा.
तोरीच्या शेंगा.
एक प्रकारे ही बिर्याणीच आहे.
बिर्याणी करी बिर्याणी.
जो पाणी निघतो चिकनचा तो शिंगांचा येत, मग शिंगा हे होतात, वाफ हे होता शिंगांचा.
चला आता आपण ऍड करतोय चिकन. हे बघा, बघा एकदम
दाबू नाही सा
दाब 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 पाल.
एकदम फिट कर फिट. ए पोशील
पाय घालू पीठ करायला
पाय नको, तवरा नको घालू, फक्त जरा 10 पुशी लावरा बंद करा.
रवींचा बाई घाल. दाब बरोबर.
सगळं टाकलं नाही,
सगळाच टाक टाक सगळा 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 सगळा.
सगळा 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 एकदम
साईडला टाक, साईडला साईडला व्यवस्थित टाक असा मापानी, मापात पाप नको.
तर तो
राहू दे, सोड. जाऊन दे, जाऊन दे.
करतोय अंडी.
अंडी नको चेपुवा.
अंडी नको दाबू, नाही तर पोशील.
हा फ्राय कोणला पाहिजे तर एक ऐसा फोडून टाकायला
एक करून टाक.
ध्यान से देखिए चेहरे को, पोपटी मैन.
म्हणला आ घसे में डाल दे.
<laughs> घश्शे में डाल दे ब्लॉग. हे बघा, मस्त अशी अंडी लावून घेतलं आपण.
रोहितची अंडी.
रोहितची अंडी, कवटा, आपली भाषेत कवटा.
कवटा लागलेले आहेत, आता मादी यायची बाकी आहे.
थांब थांब, थांब.
एक याने गिरा दिया आटे में चाय गिल्ला
आता आपण ऍड करतोय शेंगा, परत वरती शेंगा,
त्याने तर चिकनचा पीस.
त्याच्यावरती जराशी बियर.
वरती ऍड करतोय परत शेंगा.
चिनू वाटतंय
लास्ट स्टेजला आहे, लास्ट स्टेजला.
आता हे पुश कर, पुश कर आता.
हे वरती ऍड करतोय मीठ.
भरलं तरी सस्त्याच गावल्या ना आपल्याला.
आता बी नाही अजून.
टाकर गेला बामन देवाशी.
चला या शेंगा टाका.
दाबा दाबायचा आता.
अंडे बोल.
अंडी आता.
नाही असं आला हलक्या जण दाबायचा.
हा ऐसा एक याच्यान
असं कोच कोच काही साईडला.
हा त्याच्यानं असं दाब एकदम फिट कर.
कोचून.
पाला देशील ना एकशील पाला.
आज मी स्क्रिप्ट लिहून आले आहो.
चौबक.
शेवटच्या शेंगा वरती मीठ मार.
थांब.
आता झाली. आता वरती पॅकिंग. भामुर्डीचा पाला,
मामुर्डी भांबुर्डी दोन्ही पकड काही ना काय.
भामुर्डी भामुर्डी.
धुते ना जरासं.
जरासं घाला.
आता स्टॉप करतोय, स्टॉप.
स्टॉपर.
वरचा झाकण पाल्याने पॅक.
मला
चला आता आलो आपण popti लावायला.
आहे.
इकडेच लावायची ना.
कौल हिंदी आणि आपल्या कौल असेल ना.
वा बघा आमचा पेलवान
वजनच नाही वाटतं माझा. This is call.
रोहितने तयार. रोहित आमचा एक नंबरचा माणूस आहे. खाली आपण ठेवलं कौल आणि कौलावर ठेवणार आहोत आपण उलटा मटका. चला कुऱ्या लावून घ्या. चला
लावा मुद्द्याला लावा. आता काय करू, पाणी बिणी पाजत बाकी कोण आहे का इथं?
पाणी वाचून घ्या.
पाणी बिणी पाजून घ्या.
शेवटचं आहे.
शेवटचं काय पिंडाला रात बिन द्यावं तसं द्या 20 5-10 रुपये.
बंद कर. दोन
हा नाही मेन
हे बघा आता आपला मटका पूर्ण लाकडाने भरला आहे. लाकड होली होली लावतो अशी मटक्याला.
जशी होली असते आपली तशी.
सर्व बाजूने कव्हर केलं आपण लाकडाने.
फक्त टेडीवर झोपायचा आहे.
ब्लॉग बघत.
चालला आपला पेंडा.
आता याला आम्ही असं पूर्ण ढाकतोय गवतानी.
हा आणि दोन्ही साईडनी
पेंडा
पेंडा.
गवत.
पेंडा म्हणजे आमचे गवतच आहे. बघा आता आपण
क्रिपर आहे, क्रिपर आहे.
ॲडव्हर्टाईज त्याच्यात येऊ करा ब्लर कर शिवपाची सुवा
वरती पूर्ण गवत टाकलाय, पूर्ण पॅक केलाय. पाहू शकता तुम्ही, होली आपली तयार आहे.
मटका जेवणाचं फिरू का
तुम्ही काय सिगरेट लाईट नाही केली का बा?
टाकलं माहिती याला
म्हणजे आग लावतो बरोबर त्याला.
आग लावा.
चारच वर्षी पेटवला, काही भेटला नाही.
चारही बाजूने मीठ मारायचं आहे.
पाहू शकता आता आपली popti लावून झालेली आहे.
रॉकेल
आता 40 मिनिटं वेट.
अरे बाबा
ही आमची सर्व मंडळी आहेत.
राहिला तू.
खोबऱ्याच्या वाट्या काय आल्या?
कोणी आवाज असेल तर बघा, अजून अजून मुद्दा बाहेर करू शकता.
आता 40 मिनिटं झाले आपल्या पोपटीला. आता आपण काढूया popti.
ना चिकन माहिती Last time होता आपल्याला. पण.
झाली झाली झाली,
खाली पाणी पिवायचं असतं.
Ready ready
आता एक कोणी हात घाला, पाला करा पहिले वरचा.
चिमटा घालायचा होता.
झाली आपली रेडी पोपटी.
तोच नाही हिंडला, चिमटाची आज गरज होती पाला करायला. मेन नाही हिंडला, विसरला.
आपली पोपटी या खायला.
आपण साईडला आडवा ठेवला असा एक साईडला.
चलो मारो पलटी भैया, डंपर करा उभरा पहिला.
हा भया, मांडीवर चिकन बघ.
आले चिकन, आलं चिकन आलं. पहिलाच अंडा बाहेर आला बघा, कोंबडीने अंडा दिला पहिला.
हा खतरनाक.
हे दुसरा दिला.
हो दुसरा बी आला बघा, अंडीले बाहेर येतात.
अरे वा वा भाई वा
वा
रोहितची अंडी आहेत.
वा
रोहितची अंडी आहे ती.
वा.
पोपटी पोपटी गरमागरम पोपटी.
यो जर सर्व करायचा जरा भारी आहे. आणि त्यांच्या हॉटेलला होताच करा बाबा.
बाला टेस्ट करतोय.
दादा दादा, मी दरवेळीच मी घेतोय दादा.
शेठ शिजली का व्यवस्थित?
डोलं सोडून बाकी सगळे कॅप्चर कर. डोलं सोडून बाकी सगळे कॅप्चर कर.
मीठ वगैरे मस्त ना?
एकदम मस्त.
शिजलंय
इंग्लिश मध्ये आता.
Let's try.
Perfect perfect
हा आता बघा आपला रोहित, रोहित बाजूला आहे, बाला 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 कशी आले?
हे यो चिकन आतमध्ये गेला.
परफेक्ट आहे.
परफेक्ट ना?
परफेक्ट आहे भाई.
हा, परफेक्ट.
चला हे बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे मुंडी बाहेर गेली.
चला मित्रांनो, भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.